रसिक बांधवांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा मी एक 5 मिनिटासाठी लाईव्ह आले यासाठी. कसे आहेत सगळे? बरे आहेत का? माझे सर्व जे जे मला फॉलो करत आहेत, जे माझे सबस्क्रायबर आहेत, माझे सदस्य आहेत, त्यांना खूप शुभेच्छा देते. आज आषाढी एकादशीच्या पण मी तुम्हाला खूप शुभेच्छा देते आणि सगळ्यांचं मंगल हो, कल्याण हो. तर मला आज खरोखर मी एक गीत तुमच्या पुढं सादर करणार आहे. तर गीत असं आहे, रमाईचं गीत आहे. इच्छा पूर्ती झाली म्हणा, शिकली शिकली बाराखडी. रमाने माझ्या साक्षर व्हावे, रमाने माझ्या म्हणा. सावित्रीचा वसा घेतला, सावित्रीचा वसा घे टाकून 17 नळी, रमाई शिकली बाराखडी, रमाई शिकली बाराखडी. शिक्षण आहे तिसरा डोळा, शिक्षण आहे तिसरा डोळा, बाबांची कामना. शिक्षण आहे तिसरा डोळा, अशी प्रचिती आली. भीमराया गुरु झाले, जीर्ण मतीच दूर झाली. पेटले जीर्ण रूढी गोधडी, रमाई शिकली बाराखडी, रमाई शिकली बाराखडी, रमाई शिकली बाराखडी. बाराखडीचे जोडित वाहो बारखडीचे, जोडिता हो एक एक अक्षर. रमा रमा का धीट झाली होताची साक्षर. द्या निकमाती घडी रमाई शिकली बाराखडी. रमाई शिकली बाराखडी. इच्छा पुरती झाली मनाची, इच्छा पुरती झाली मनाची. आली नामी घडी रमाई शिकली बाराखडी. रमाई शिकली बाराखडी. सर्वांना जय भीम. आमच्याकडे गेले 2-3 दिवस झाले सतत काहीतरी घोटाळा असल्यामुळे लाईट जाती. आणि आज आहे एकादस, तर आज लोक काही सगळे आज पंढरपूरच्या वारीला जाणार. त्या ठिकाणी आपलेही काही भिक्खू बरोबर गेलेले आहेत. अवघड आहे. हिसकावून घेतलेल्या वस्तू कधी परत मिळतील का? कठीण आहे. वस्तू परत मिळणं कठीण झालेलं आहे. जे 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 सम्राट अशोकाच्या काळामध्ये 84,000 बांधलेले स्तूप आज काय आहे? कुठंच काय नाही. बघितलं तर अवघड आहे. लोकांना समजवणं आणि लोकांनी समजून घेणं खूप मोठं कठीण काम झालेलं आहे. त्यासाठी आता लोकांनीच तुझा आहे तुझ्यापाशी, पण येड्या तू जागा चुकलाशी. आपला आपण शोधायची काळाची गरज आलेली आहे. अंधश्रद्धेच्या नादी लागल तर अंधश्रद्धेतच वाहत जाताल. म्हणून काळ जवळ आलेला आहे आणि वेळ आता आपल्याकडे थोडका आहे. रात्र वैऱ्याची आहे. त्यासाठी खूप गरजेचं आहे.
काळाची गरज आहे, काळाची लक्षणं ओळखून घेण्याची गरज आहे. कारण की आज बघतोय संविधानावर काय चाललंय, संविधानाला कसं हळूहळू काढायला बघतात लोक, ते काढून फेकावं वाटतंय त्यांना. बाबासाहेबाच्याच गोष्टी का ह्यांच्या डोळ्यात सलत्यात काय, टोचत्यात का ह्यांना? ते रात्री एक कोणचा कायदा एक काढलाय म्हणे, एक व्हिडिओ आलता माझ्याकडे बी. म्हणजे आपण आपल्यावर अन्याय झाला तर रोडवर जरी उतरलं तरी आपण बेकायदेशीर झालो. बाबासाहेबांनी केलेला संविधानाचा कायदा ह्यांना टोचतोय का? इतक्या वर्ष झालं, आता पत्र वापर झाला, पण आताच का तुमच्या पोटात दुखतंय र? कधी संविधानच तुम्ही काढताय, संविधानालाच तुम्ही बाजूला करायला बघताय, तर कधी काय तर कधी काय. अरे एवढे तरी तुमच्या नियती अशा कशा घाणेरड्या झाल्यात इतक्या. कधी कुठं विहारांवर पाडायचं तर कधी कुणाचे घरं पाडायचे. एवढं म्हणजे विचित्र चाललंय. तुमच्याच राज्यात आल्यावर लय तुम्ही सत्यानं वागून भ्रष्टाचार बाहेर काढायला लागले. हा, फक्त आणि फक्त तुम्हाला ते अजून किती 3, 3.5, 4 महिने झालं तरी तुम्हाला त्या विहारातून बाजूला हटू वाटाना, तिथं मलाई खायला भेटती म्हणून. म्हणजे किती अवघड आहे, कठीण झालंय हे काम.